नमो जिनानम, नमो जिनानम. आज महावीर जयंती म्हणजेच महावीर जन्म कल्याणक महोत्सव जैन कम्युनिटीमध्ये साजरा करत आहोत, जैन समाजामध्ये साजरा करत आहोत. या रतननगरच्या जैन मंदिरामध्ये सकाळी 6:30 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत सगळे प्रोग्राम चालू आहेत. सकाळी मिरवणुकीचा प्रोग्राम, मिरवणुकीनंतर अभिषेक, शांतिधारा आणि भगवान महावीरांचे पूजन, पंचकल्याणक पूजन आणि महावीर भगवंताचं विधान, अशा प्रकारे आरती, महाआरती, शांतिधारा अशी पूजन आणि अशा कार्यक्रम अभिषेकाचा झालेला आहे. त्यानंतर आता अल्प उपहारानंतर सगळे महावीर जयंतीनंतर जुनी या ठिकाणी पंचकल्याणक महोत्सवासाठी सगळे श्रावक श्राविका लोक जाणार आहेत. आणि भगवान महावीरांनी जो संदेश दिलेला आहे, अहिंसा परमो धर्म आणि जिओ और जिनो दो या नाऱ्याला समोर घेऊन सर्व जैन बांधव या ठिकाणी जैन महोत्सव किंवा महावीर जन्मकल्याणक महोत्सव आज मंदिरमध्ये साजरा करत आहे. सर्व श्रावक श्राविकांना जैन परिवारातर्फे या महावीर जन्मकल्याणकच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
धर्माचे 24वे तीर्थंकर श्री महावीर भगवान यांच्या 2624व्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी रतननगर जैन मंदिर येथून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या मिरवणुकीनंतर या ठिकाणी भगवंताचा अभिषेक झाला, अभिषेकनंतर पूजन झालं आणि पूजनानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन आमच्या मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलं. आणि या कार्यक्रमामध्ये आज जवळपास या परिसरातले म्हणजे जवळपास 500हून अधिक भाविक या मंदिर कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. जन्मकल्याणकाच्या या महोत्सवामध्ये सहभागी झाले असून यानंतर एक महत्त्वाचा जे उपक्रम आणि महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे धर्माबाद तालुक्यातल्या जुनी या ठिकाणी एक पंचकल्याणक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील महाप्रसादाचा पुढील जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने आमचे भाविक नांदेड जिल्ह्यातून नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी भाविक सहभागी होणार आहेत. ते जुनी हे जे गाव आहे हे जुनी हे पूर्वीचं जैनी नावाने ओळखलं जाणारं गाव होतं आणि जैन परंपरा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात होती आणि त्याला पुनरुज्जीवित करण्याचं काम या जुनी या ठिकाणी आज पंचकल्याणक महोत्सवाच्या माध्यमातून होत असून तेथे 1400 वर्ष जुन्या प्रतिमेचं मंदिर, नवीन मंदिर त्या ठिकाणी उभारणी करण्यात येत आहे आणि जैन धर्मपुरा त्या ठिकाणी स्थापन करण्याचा प्रयत्न होत आहे. आज पवित्र सागर महाराज यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी 5 दिवसीय समारोहाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचकल्याणक महोत्सवाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ते 14 तारखेपर्यंत, 10 एप्रिल ते 14 एप्रिल दरम्यान 5 दिवस.